डोळे बंद करा आणि एका क्षणासाठी पूर्ण शांतता अनुभवण्याचा प्रयत्न करा. नाही ना होत? कुठून तरी एखादा आवाज कानावर येतोच. पंख्याचा मंद आवाज, घराबाहेरून जाणाऱ्या वाहनांचा आवाज, कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज, अगदी आपल्या श्वासाचा नाद आणि छातीची धडधडसुद्धा आपल्याला ऐकू येते. हा आवाज आपल्या आयुष्यात इतका भरलेला आहे की तो दिसत नसला तरी प्रत्येक क्षणाला तो आपल्यासोबत असतो. आपण दररोज वेगवेगळ्या ध्वनींचा अनुभव घेतो. माणसांचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट, गाड्यांचे हॉर्न, संगीत, निसर्गातील आवाज, आईची हाक, मित्राची थट्टा. शिवाय आपण सुद्धा इतकं बोलतो, हसतो, ओरडतो, पण कधी विचार केलाय का की हा आवाज किंवा ध्वनी म्हणजे नेमकं काय असतं? तो कुठून येतो, आपल्या कानापर्यंत कसा पोहोचतो आणि त्याचा आपल्या जीवनाशी काय संबंध आहे, तेच आपण या व्हिडिओमधून अत्यंत रंजक आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग आता तुमची अधिक उत्सुकता न ताणता या अद्भुत ध्वनी प्रवासाला सुरुवात करूयात. सर्वप्रथम ध्वनी म्हणजे काय ते जाणून घेऊयात. तर ध्वनी म्हणजे कंपनामुळे निर्माण होणाऱ्या तरंगाची एक प्रकारची ऊर्जा आहे. जेव्हा एखादी वस्तू कंपते तेव्हा ती आजूबाजूच्या हवेमध्ये तरंग निर्माण करते. हे तरंग आपल्या कानापर्यंत पोहोचतात आणि मग आपण त्याला आवाज किंवा ध्वनी म्हणतो. वैज्ञानिकदृष्ट्या ध्वनी हा यांत्रिक तरंग म्हणजेच मेकॅनिकल वेव्ज आहे. तो माध्यमाशिवाय म्हणजेच हवेशिवाय प्रसारित होऊ शकत नाही. म्हणूनच अंतराळात जिथं वायू नाही तिथं ध्वनी ऐकू येत नाही. ध्वनीच्या वेगाविषयी बोलायचं झालं तर हवेत ध्वनीचा वेग साधारणपणे तीनशे चाळीस मीटर प्रति सेकंद असतो. पण ध्वनी निर्माण कसा होतो? तर ध्वनी निर्माण होण्याची प्रक्रिया तीन मुख्य टप्प्यात होते. पहिला टप्पा म्हणजे कंपन म्हणजेच व्हायब्रेशन. एखादी वस्तू कंपली की ध्वनी निर्माण होतो. जसं तबल्यावर हात आपटल्यावर, दाराची बेल वाजवल्यास किंवा गाडीचा हॉर्न वाजवल्यास ध्वनी निर्माण होतो. दुसरा टप्पा आहे तरंग प्रसारण म्हणजेच प्रोपॅगेशन. हे कंपन हवेच्या अणूंमध्ये थोडीफार हालचाल निर्माण करतात आणि ही हालचाल लाटा किंवा तरंगाच्या स्वरूपात आजूबाजूला पसरते. तिसरा टप्पा म्हणजे हिअरिंग म्हणजेच ऐकण्याची क्रिया. हे तरंग आपल्या कानामध्ये प्रवेश करतात आणि कानातील इयर ड्रम ही पातळ त्वचा तरंगामुळे हलते आणि हे हलणं आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतं. त्यानंतर मेंदू आवाज लगेच ओळखतो. फक्त ओळखतच नाही तर त्याचा अर्थसुद्धा लावतो. पण कसा? तर कल्पना करा, तुम्ही सकाळी गजराच्या आवाजाने उठलात. तो ट्रिंगचा आवाज म्हणजेच हवेतील लाटा तुमच्या कानावर आदळत आहेत. तेव्हा मेंदू म्हणतो, चल उठ, उशीर होतोय. म्हणजेच आवाजाचं किंवा त्या आवाजाचा अर्थ लावण्याचं काम हे मेंदूचं असतं. ध्वनी निर्माण होण्याची प्रक्रिया तीन टप्प्यात होते हे आपण पाहिलं. आता ध्वनीचे प्रकार जाणून घेऊयात. ध्वनीचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. एक प्राकृतिक ध्वनी, दुसरा संगीतात्मक ध्वनी आणि तिसरा गोंगाट. प्राकृतिक ध्वनी यामध्ये पक्ष्यांचा किलबिलाट, झाडांचा सळसळाट, पाण्यांचा खळखळाट, विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट अशा ध्वनींचा समावेश होतो. तर गाणी, वाद्य, सूर, ताल यांचं सौंदर्य म्हणजे संगीतात्मक ध्वनी. तिसरा आहे गोंगाट. बसस्टॉपवरचा गोंधळ, मशीनचा आवाज अशा आवाजांचा यामध्ये समावेश होतो. अशा कोणत्याही आवाजाची पातळी ही डेसिबलमध्ये मोजली जाते. आता जाणून घेऊयात की माणसाचा आवाज कसा तयार होतो.
माणूस हा एक बुद्धिमान आणि सामाजिक प्राणी आहे. त्याला स्वतःचे विचार, भावना आणि कल्पना दुसऱ्यापर्यंत पोहोचवायचे असतात. यासाठी तो भाषा वापरतो आणि भाषेचा आधार म्हणजे आवाज आहे. पण मानवी मुखातून आवाज कसा निर्माण होतो? तर ध्वनी निर्माण होण्याची सुरुवात ही फुफ्फुसापासून होते. फुफ्फुसातील हवा ध्वनी निर्माण होण्याची प्रक्रिया फुफ्फुसामधून बाहेर टाकल्या जाणाऱ्या हवेमुळे सुरू होते. जेव्हा आपण बोलायला सुरुवात करतो तेव्हा फुफ्फुसामधील हवा आपल्या कंठामार्गे वरती जाते. हाच हवा प्रवाह पुढं स्वरयंत्राकडं म्हणजेच लॅरिंग्सकडं नेला जातो. खरं तर स्वरयंत्र हे आपल्या आवाजाची फॅक्टरी आहेत. हे स्वरयंत्र आपल्या घशात असतं. यालाच लोक कंठसुद्धा म्हणतात. या स्वरयंत्रामध्ये दोन लांबट मऊ भाग असतात, ज्यांना ध्वनिपेट्या आणि इंग्रजीमध्ये वोकल कॉर्ड्स म्हणतात. जेव्हा हवा ध्वनिपेट्यामधून जाते तेव्हा या एकमेकीवर आदळतात, त्यामुळे त्या कंपू लागतात आणि त्यांच्यातून एक प्रकारचा ध्वनी तयार होतो, जो प्राथमिक अवस्थेत गुं असा असतो. त्यामुळे त्याला बेसिक साऊंड म्हटलं जातं. अजून आपला आवाज तयार नाही झालेला, खरी गंमत तर पुढंच आहे. आता फक्त मूलध्वनी तयार झालाय, पण पुढं काय होतं तर या मूलध्वनीमुळं कंपन झालेले ध्वनी तरंग पुढे आपल्या ओरल कॅव्हिटी म्हणजेच मुखगुहा, फॅरिंक्स म्हणजेच घशाची पोकळी आणि नॅझल कॅव्हिटी म्हणजेच नाकगुहा या तीन ठिकाणी जातात. या पोकळ जागांमधून ध्वनी रेझोनन्स अर्थात लाटांचे प्रतिध्वनी तयार होतात. यामुळं आपला आवाज अधिक स्पष्ट, मधुर किंवा कधी करडाही वाटू शकतो. आता आवाज तर तयार झाला, पण केवळ आवाज किंवा ध्वनी निर्माण झाला म्हणजे बोलणं होत नाही. त्यासाठी शब्दसुद्धा आवश्यक असतात. पण ते कसे तयार होतात? तर त्यासाठी आपल्याला त्या ध्वनीला योग्य आकार आणि अर्थ द्यावा लागतो. शब्द निर्माण करण्यासाठी मग जीभ वेगवेगळ्या ठिकाणी हलते, ओठ उघडतात आणि बंद होतात. तसंच दात आणि टाळू या ध्वनीला अडथळा देऊन त्याला विशिष्ट शब्दात बदलवतात. या सर्व हालचालीमुळं तो ध्वनी फक्त ध्वनी राहत नाही, तर त्यापासून शब्द तयार होतात. उदाहरणार्थ ट म्हटलं की जीभ टाळूला लागते आणि प म्हणण्यासाठी ओठ मिटावे लागतात. हे वेगवेगळ्या ठिकाणी जीभ आणि ओठ हलवून तयार केलेले ध्वनी आहेत. खरं म्हणजे या कामात शरीर आणि मेंदू एकमेकांना खूप मदत करतात. आपण जेव्हा काही बोलतो तेव्हा फक्त तोंड काम करत नाही, तर मेंदू देखील खूप महत्त्वाचं काम करत असतो. मेंदू विचार करतो आणि योग्य शब्दांची निवड करतो. तसंच मग शरीराच्या भागांना तो योग्य सूचना देतो. उदाहरणार्थ श्वास कधी सोडायचा, ओठ कधी हलवायचे, काय बोलायचं, कसं बोलायचं, किती जोरात बोलायचं, हे सगळं इतक्या झपाट्याने आणि समंजसपणे घडतं की ते आपल्या लक्षातसुद्धा येत नाही. पण आपला आवाज तयार झालेला असतो. आपण जेव्हा एखाद्याशी बोलतो तेव्हा तो फक्त शब्दांचा खेळ नसतो, तर तो आपल्या संपूर्ण शरीर, मेंदू आणि भावनांचं एक अद्वितीय संयोजन असतं. आता ध्वनीचं म्हणजेच आवाजाचं मानवी जीवनात काय महत्त्व आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. ध्वनी हा संवाद साधण्याचा प्रमुख आधार आहे. मानवी भाषा आणि संभाषणासाठी ध्वनी खूप अत्यावश्यक आहे. भावनांची अभिव्यक्ती, राग, आनंद, दुःख हे आपण आवाजाच्या चढ उतारावरून व्यक्त करतो. ध्वनीच्याच सौंदर्यातून संगीत हे एक अमूल्य कलारूप तयार झालं आहे, जे आपल्याला वेगळ्याच विश्वात घेऊन जातं.
तसंच या ध्वनीचा वापर आधुनिक तंत्रज्ञानात सुद्धा होतो. उदाहरणार्थ फोन, स्पीकर, मायक्रोफोन, अलार्म या गोष्टी ध्वनीवरच आधारित आहेत. ध्वनीशिवाय माणसाचं जीवन अंधारात गेलेल्या चित्रासारखं वाटेल. ना गप्पा, ना शिकवण, ना प्रेमाचे शब्द. खरं म्हणजे ध्वनी निर्मिती ही मानवी शरीराची एक अद्भुत प्रक्रिया आहे. फुफ्फुसातील श्वास, ध्वनिपेट्यांचं कंपन, मुखगुहांचा प्रतिध्वनी आणि जिभा ओठांची हालचाल या सर्वांच्या समन्वयातूनच आपण बोलू शकतो. त्यामुळेच प्रत्येक व्यक्तीचा आवाज वेगळा, खास आणि ओळखता येण्याजोगा असतो. ध्वनी म्हणजे फक्त कंपन नाही आहे, तर तो आपल्या विचारांचा, भावनांचा आणि आपण आपण आहोत या आपल्या ओळखीचा आवाज असतो. त्यामुळे तो आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्यातून संवाद होतो, संस्कृती जपली जाते आणि जगाशी नातं जोडलं जातं. त्यामुळे ध्वनी समजून घेणं म्हणजे निसर्गाशी, विज्ञानाशी आणि आपल्या समाजाशी एक नवं नातं उलगडणं आहे. तर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.